सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय सर, सन्माननीय जिल्हा परिषद CEO sir S Karthikeyan sir आणि त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा स्वीप नोडल अधिकारी सन्माननीय नितीनजी करे सर, उपजिल्हाधिकारी सन्माननीय संपतजी खिलारी सर, या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवून या दौडीला सुरुवात होते आहे. काउंटडाऊन.
आणि काउंटडाऊन सुरू होत आहे. 5, 4, 3, 2, 1. अशी अतिशय उत्साही है, बोझ उठाने वाले हैं, हम बोझ उठाने वाले हैं, इतकी दाखवणारी पात्रता ह्या आपल्या खेळाडूंच्या मध्ये आहे. त्यांच्यासाठी खरोखर अभिमानाने ऊर भरून येतो. त्यांच्यासाठी एक जोरदार सर्वांच्याकडे टाळ्या होते. अतिशय सुंदर. याच्यामध्ये पहिल्या ज्या आहेत आपल्या पॅराऑलिम्पिक स्पोर्ट्सच्या वैष्णवी सुतार, शिवछत्रपती अवॉर्डने त्यांना गौरवित करण्यात आलेले आहे.
खरोखर त्यांचा आपण सन्मान करूयात. सन्माननीय वैष्णवीजी सुतार, कृपया आपण उपस्थितांना अभिवादन करावं.
यानंतरच्या दुसऱ्या आपल्या आहेत दौडच्या धावपटू उज्ज्वला चव्हाण.
हे निर्माण केलेलं अस्तित्व खूप मोठं आहे. त्या अस्तित्वाची आपणा साऱ्यांनी दखल घ्यावी. सन्माननीय एस कार्तिकेयन सर, सन्माननीय येता कामा नये.